ज्या बीडमध्ये या जरांगेच्या लोकांनी हैदोस घातला, आमदारांची घरं पेटवली, हॉटेल्स पेटवले, अनेकांची अशी आव्हानं जी आहेत छगन भुजबळने पचवलेली आहेत, हे त्यांना अजून माहिती नाही. ह्या लोकांना अजून छगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही आहे.
ते आली बाबा तुझं घुरट, चल तो इतिहास तिकडे सांग कोणाला तरी, आम्हाला नको सांगू इतिहासावाला. आता इथून पुढं जीव गेला तरी हरकत नाही, पण याला मात्र मत द्यायचा. मराठी बघणार येतात व्यासपीठावर कोण कोण आहे.
साहेब, आज ओबीसी मेळावा घेताय आपण बीडमध्ये. आज पुन्हा एकदा एल्गार आपल्याला बघायला मिळेल या मेळाव्याच्या निमित्ताने.
हो, आता ज्या काही घटना ज्या आहे मागच्या सप्टेंबर सुरुवातीपासून झालेल्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण ओबीसीची भावना झालेली आहे राज्यामध्ये की ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येत आहे आणि त्यामुळे जवळपास चौदा पंधरा जणांनी चिठ्ठ्या लिहून काही लोकांनी त्यांच्या मोबाईलवर मेसेज पाठवून आत्महत्या केलेली आहे. खरं म्हणजे मी सगळ्यांना विनंती करतो की आत्महत्या करू नका. आपण कोर्टातही लढतो आहोत, आपण रस्त्यावर सुद्धा आपले ताकद दाखवू आणि निश्चितपणे जे आहे आपल्या ह्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज बीडमध्ये, ज्या बीडमध्ये या जरांगेच्या लोकांनी हैदोस घातला, आमदारांची घरं पेटवली, हॉटेल्स पेटवले, त्याच बीडमध्ये आम्ही पुन्हा एकदा obc एल्गार महात्मा फुले समता परिषदेतर्फे करतो आहोत. माझी खात्री आहे तिथे लक्षावधी लोक आज आमचे कार्यकर्ते एकवटणार आहेत.
भुजबळांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही, ठरवलं तर महाराष्ट्रात कुठेही पाय ठेवू देणार नाही, अशा पद्धतीची भाषा वापरली जाते.
ह्या लोकांना अजून छगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही आहे. मी शिवसेनेत असताना अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या, शिवसेने काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांची अशी आव्हानं जी आहेत छगन भुजबळने पचवलेली आहेत हे त्यांना अजून माहिती नाही. कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेतसुद्धा नसतील, एवढे लहान असतील बिचारे, त्यामुळे ते अशा ज्यात फालतू वल्गना करतात.
आजचा बीडमध्ये होणारा मोर्चा हा अजितदादा राष्ट्रवादी पुरस्कृत असल्याची टीका जरांगेंनी केली. अजितदादांना बीडमध्ये मतदान नको अशा पद्धतीने देखील ते म्हणाले.
हे बघा, हा मोर्चा कुठच्याही पक्षाचा पुरस्कृत नाही.
तो राष्ट्रवादीचा नाही, तो बी जे पीचा नाही, तो कुठल्याही शिवसेनेचा नाही, काँग्रेसचा नाही. हा आहे महात्मा फुले समता परिषद प्रणीत ओबीसी एल्गार. पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत, कदाचित नेते येऊ शकणार नाहीत, काही नेते, पण कार्यकर्ते जे आहेत ते सगळे मात्र एकवटणार आहेत.
साहेब, आज हैदराबाद गॅजेट विरोधात जी ओबीसी संघटनांनी याचिका केली.
धन्यवाद.
दादा, मला सांगा की आज बीडमध्ये भुजबळांचा मोर्चा होतो, या सगळ्या मोर्चाकडे तुम्ही?
नाही, ते ओबीसीचा मोर्चा नाहीये, ते ओबीसीचा मोर्चा नाही, ते विशिष्ट जातीचा मोर्चा आहे आणि त्याच्यात विशिष्ट जातीचे तुम्हाला लोक दिसतील आता. त्याच्यामुळे तो ओबीसी बीबीसीचा मोर्चा नाही आणि ओबीसीच्या हिताचं यांना काय देणं घेणं पण नाही. इथून पाठीमागच यांनी कधी ओबीसीचं कल्याण होऊ दिलेलं नाही. ज्या ओबीसीचं बत्तीस टक्के आरक्षण होतं हे यांनीच वेगळं केलं आणि गोरगरिबांचे लेकरं बत्तीस टक्क्यात जागा घेतल्या असत्या शिक्षणातल्या, नोकरीतल्या, तर यांनी त्यांनाच घास खाऊ दिलेला नाही. त्यामुळे तो ओबीसींना बर्बाद करणारे हे लोक आहेत, हे ओबीसींचे खरे शत्रू आहेत मोर्चा काढणारे आजचे. त्यामुळे ते ओबीसीचा मोर्चा नाही.
दादा, यामध्ये हा भुजबळांनी सकाळी असं म्हटले की हा भुजबळांचा तुम्हाला इतिहास माहीत नाही असं तुम्हाला उद्देशून म्हटले.
जाई घुरट, हे ते आली बाबा तो घुरट, चल तो इतिहास तिकडे सांग कोणाला तरी, आम्हाला नको सांगू इतिहासावाला.
भुजबळांसोबत अनेक नेते जे आहेत ते ओबीसीचे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
कळल ना आता आम्ही बघतोच ना कोण कोण आहेत, काय आहेत, कसे आहेत. मराठा समाजाचे डोळे उघडतील, ज्याला मोठं केलं तोच आपल्या लेकरांचा वाटोळ करायसाठी आता मोर्चा सहभागी होतोय, हेही कळणं खूप गरजेचं आहे. कारण मराठा समाज माझा खूप दयाळू मायाळू आहे, त्यांच्या लक्षात येईल की आपल्या लेकराबाळांचं वाटोळं करायला हा पुढं होता, आता याला राजकीय करिअर द्यायचा नाही, आता इथून पुढं जीव गेला तरी हरकत नाही, पण याला मात्र मत द्यायचा. मराठी बघणार येतात व्यासपीठावर कोण कोण आहे,
दादा, हा मुळात मोर्चा जो आहे तो मराठा समाजाचा जो जी आर आहे तो रद्द करावा अशी मूळ मागणी जी आहे ती या मोर्चाची आहे.
कोणाच्या बापाचे टप्पर नाही ते रद्द करायचा, कोण करता बघतो ना आम्ही, रद्द करते काय रद्द करते ते, हे राजकीय स्वार्थासाठी यांचे हे मोर्चे येतात. यांना राजकीय फायदा उचलायचा गोरगरीब ओबीसीचा, याच्यासाठी सुरू आहे. यांना ओबीसीचं नाही देणं घेणं,
आपण जर बघितलं तर हा या मोर्चाच्या माध्यमातून जर सरकारवर दबाव आला आणि जी आर रद्द झाला तर काय कशा पद्धतीने भूमिका?
काय ताकद हे रद्द करायची, काय दबाव येतोय एका विशिष्ट जातीच्या लोकांवर.